नमस्कार, मी दीपाली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या ह्या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी रेसिपी करणार नाही, तर आज मी एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजेच मी मेशोवरनं ऑर्डर केलेले आहे साडी. तर ती माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी गिफ्ट आहे ऑर्डर केलेलं. तर ते कसं आहे, तर मला ती साडी भरपूर अशी आवडली आणि त्याची प्राईस ही भरपूर कमी आहे. तर ती तुमच्याबरोबर शेअर करण्याची माझी इच्छा झाली. तर हा मी जो व्हिडिओ बनवते तो मला काही स्पॉन्सरशिप मिळालेली नाही किंवा मला मेशोकडून कोणत्याही प्रकारचे पैसे वगैरे मिळणार नाही, परंतु मला ते प्रोडक्ट आवडलं म्हणून हा व्हिडिओ बनवण्याची इच्छा झाली. तर मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, कारण ती साडी जी जबरदस्त आहे, मला ही भरपूर आवडली. आणि ती साडी कोणीही वेअर केली तर त्याच्यावरती जे तुमचं लुक आहे ते खरंच खूप छान अप्रतिम असं दिसणार आहे. तर चला मी हा व्हिडिओ बनवते ज्या कारणासाठी ते तुम्हाला दाखवते. ओके, तर ही आहे रेड कलरची साडी. तर मला अशीच रेडमध्ये साडी हवी होती, माझ्या मिस्टरांनी ऑर्डर केलेली आहे. तर भरपूर दिवस झालं, म्हणजे जूनमध्ये माझा बड्डे होता ना, बड्डे निमित्त ऑर्डर केलेली, परंतु त्याला काही चान्सच मिळाला नाही वेअर करण्याचा. तर अशा प्रकारची ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता. खरंच खूप छान आहे. सिल्क आहे, सिल्कमध्ये आणि भरपूर अशी शाईन आहे या साडीला. तर आपण पाहू शकता सॅटिन सिल्क साडी आहे. तर अशा पद्धतीने जरी मी आणि उन्हामध्ये जर घालून गेला तर जबरदस्त ही साडी दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या साडीवरून ह्याचा कपडाही भरपूर असं छान आहे. तर प्लेन आहे, पूर्ण प्लेन आहे, ह्याला कोणतीही बॉर्डर नाही, काही नाही. तुम्ही अशी वेअर करू शकता. तर याच्याबरोबर मला एक ब्लाऊज आलेला आहे आणि याची किंमत भरपूर अशी कमी आहे. म्हणजे कितीला ऑर्डर केली हो? म्हणजे याची प्राइस काय आहे, आपल्याला कितीपर्यंत पडली ही?
250पर्यंत पडली.
आहे ना, म्हणजे 250 मेशोवरती याची 250 प्राइस होती, तर आम्हाला ही 225 पर्यंत मिळालेलं आहे. म्हणजे 225 रुपीजपर्यंत ही आम्हाला मिळालेली आहे.
डिस्काउंट
आणि त्याच्यावरती हा आहे ब्लाऊज पीस. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस दिला जातो, तुम्ही पाहू शकता. पूर्ण 1 मीटरचा आहे. छान आहे. याला आपण अस्तर वगैरे लावून आपल्याला हवा तसा हा ब्लाऊज आपण शिवून घेऊ शकतो. तरी पाहू शकता. तर मला साडी भरपूर आवडलेली आहे आणि मला ती वेअर करायची पण आहे. आणि हा जो ड्रेस घातलेला आहे तुम्ही पाहू शकता पिंक कलरचा, तर बेबी पिंक कलर आहे, तोही मी मेशोवरूनच ऑर्डर केलेला. तर हा पण खरंच खूप छान आहे.
पाहू शकता, भरपूर असे प्रोडक्ट्स जे आहेत ते मी मीशोवरून ऑर्डर करते, परंतु मला त्याचं जे आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत शेअर करायचे असतात ते प्रोडक्ट्स वगैरे, परंतु वेळ मिळत नाही. तर आज वेळात वेळ काढून ही साडी ही मला भरपूर आवडली, त्यामुळे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि हा पिंक कलरचा ड्रेस, याच्यावरतीही भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहे मी, गावी गेल्यानंतर तुम्ही पाहिले असतीलच. तर ही साडी तुम्ही पाहिली, पूर्ण प्लेन आहे, परंतु ह्या साडीला जरा डिफरंट असा लुक आला पाहिजे, त्याच्यासाठी काय करावं, तुमच्याकडे काय आयडिया आहे का? तर मी माझ्या इच्छेनुसार ह्या साडीला जरा थोडासा म्हणजे ट्विस्ट देणार आहे. तर यामध्ये मी लेस आणलेले आहे या साडीसाठी, तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही की हे पहा, अशा पद्धतीची ही लेस आहे. तर अशा पद्धतीची लेस आहे, कारण याला आपण जर तुमच्याकडे गोल्डन ब्लाऊज असेल तरी गोल्डन ब्लाऊज ही तुम्ही याच्यावरती वेअर करू शकता. तर या साडीला मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने लुक, हे पाहू शकता तुम्ही. तर ही लेस या साडीला तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने जरी लावून पाहिली तर खरंच खूप छान वाटते आणि अट्रॅक्टिव्ह दिसते ही साडी. तर मी काय करणार आहे, टेलरकडून या साडीला ही लेस लावून घेणार आहे आणि त्यानंतर ही साडी वेअर करणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्याच्यावरती ही भरपूर असे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करीन. तर चला नंतर बोलू. ओके. ही जी लेस आहे त्या लेसला भरपूर अशी चमकी वगैरे आहे, शाईन आहे आणि या साडीला लेस लावल्यानंतर ही साडी जबरदस्त असं ह्या साडीचं लुक तर दिसणार आहे. आणि मी लवकरच शिवून घेईन आणि तुमच्याबरोबर तो व्हिडिओही शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर ही लेस मी 20 रुपये मीटरने आणलेली आहे आणि साडीसाठी म्हटलं की 9 मीटरची लेस लागते. तर ही साडी मला लेस मला पडलेली आहे 180 रुपयाची लेस आणि साडी 225 रुपये. बापरे, चायपेक्षा किटलीच गरम. तुम्हाला समजलं? म्हणजे साडीपेक्षा जे साडीचं मटेरियल आहे तेच मला जास्त महाग पडलेलं आहे. ही लेस आलेली आहे 180 रुपयाची, साडीची किंमत 225 रुपये, असे मिळून 400 रुपये तर गेले. आणि अजून एक्स्ट्रा आपल्याला लागतील ब्लाऊजची शिलाई आली, त्याचबरोबर ही लेस साडीला लावणं, हे साधारणतः 500 ते 600पर्यंत ही साडी सहजच जाते. जर तुम्हाला मी ही साडीचं लेस लावल्यानंतर साडीला तुम्हाला दाखवीनच. तुम्हाला जर ही साडी आवडली तर तुम्ही कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. मी तुम्हाला ह्या साडीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करेन आणि देईन, आणि त्यानंतर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. तुम्ही कमेंट केल्यानंतरच मी त्याची लिंक देणार आहे, लक्षात ठेवा, त्याशिवाय देणार नाही. ओके, तर चला साडी ज्यावेळेस मी शिवून आणीन त्यानंतरच वेअर केल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही ज्यावेळेस भेट देता त्यावेळेस व्हिडिओ पाहता, परंतु व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहिले पाहिजे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, त्याचबरोबर लाईक शेअर करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही काय करता, ज्यावेळेस माझ्या व्हिडिओवरती क्लिक करता, व्हिडिओ पाहता, त्यावेळेस चॅनलला सबस्क्राईब करत नाही किंवा एखादा लाईकही करत नाही. लाईकला काही पैसे द्यावे लागत नाही. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला भरपूर अशी गरज आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हमध्ये शेअर करा, त्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला. जेवढं जास्तीत जास्त तुम्ही शेअर कराल तेवढं मला खरंच खूप छान वाटेल. हा व्हिडिओ जो साडीचा आहे तो पूर्ण पाहिला असेल, साडीविषयी तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली असेल, तर ही साडी तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि या साडीमध्ये भरपूर असे कलरही आहेत, तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते आणि ज्यावेळेस या साडीची लेस लावून मी टेलरकडून आणीन त्यावेळेस तो व्हिडिओ असेल तो सेपरेट असेल आणि तुमच्यासाठी खास करून तो व्हिडिओ बनवला जाईल. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती खरंच जे बाकीचे जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओलाही सपोर्ट करा. ओके, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.